काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
ट्रक जाळून इन्शुरन्स आणि फायनान्स कंपनीला फसवण्याचा डाव राजूर पोलिसांनी उधळून लावलाय. सागर बाबूराव नवले, वयवर्षे 31, राहणार राजमाता मंगल कार्यालय, स्वच्छंद बंगला, राजबिहारी रोड, म्हसरूळ, नाशिक यानं पोलीस ठाण्यामध्ये येऊन खबर दिली की 17 जुलैला रात्री 2:30च्या सुमारास माझ्या मालकीचा CNG गॅसवर चालणारा ट्रक क्रमांक MH 15 HH 5887 हा संगमनेरवरून घोटीला माझा ड्रायव्हर विशाल उत्तम रणशेवरे, राहणार नाशिक हा घेऊन जात असताना तो ट्रक चालवत विठा घाटात आला असता तिथं ट्रकला अचानक आग लागली आणि त्या आगीमध्ये ट्रक जळून त्याचं नुकसान झालंय. तर या खबरीवरून राजूर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात जळीतचा गुन्हा दाखल झाला होता. या जळितामधील साक्षीदार लोकांकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी चौकशी केली असता त्यांना संशय आला. त्यांनी जळीत घडलं त्या ठिकाणी दोन पंचांसमक्ष जाऊन जळालेल्या वाहनाची पाहणी केली असता सदरचा मालवाहतूक CNG truck हा जळाला नसून तो कुणीतरी जाळून टाकलाय असं चौकशीत निष्पन्न झालंय. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Sarode, head constable Shrikant Narode, police Naik Sangeeta Aher, constable Ashok Gadhe यांनी या जळितामधील साक्षीदार लोकांकडे कसोशीनं चौकशी केली असता सदरचा CNG truck हा ट्रक मालक सागर बाजीराव नवले यानं त्याचे साथीदार विशाल उत्तम रणशेवरे, अमोल शरद बारगजे, लहू शंकर आव्हाड यांच्या मदतीनं इन्शुरन्स कंपनीचे पैसे मिळवण्यासाठी आणि फायनान्स कंपनीचे हप्ते बुडवण्यासाठी टाटा कंपनीचा ब्राऊन रंगाचा ट्रक क्रमांक MH 15 HH 5887 हा राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विठेघाटामध्ये सुनसान ठिकाणी आणून बारदानाच्या गोण्या टाकून लायटरच्या साह्यानं पेटवून दिला आणि पोलीस ठाण्याला ट्रक जळाला याबाबत खोटी खबर दिली. यावरून या आरोपींविरोधात राजूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे करतायत. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.